चुमकीवर जो काही अत्याचार झाला सर्वप्रथम तर मी निषेध करतोय आणि निषेध करताना देखील शब्द अपुरे पडतात असं कृत्य या नगरधामाने के केलं खरोखरच निषेध म्हणण्यापेक्षा अशा लोकांना हो जास्तीत जास्त आणि पूर्ण शिक्षा होते खरं म्हटलं तर दहा वर्ष वीस वर्ष स्वतः होणे किंवा फाशी होणे या गोष्टी देखील आपण पाहत असाल ह्या नृत्य करणाऱ्या लोकांवर ही जबर बसत आणि म्हणून अशा लोकांना क्रू म्हणजे सजा व्हावी जेणेकरून गैरप्रसंगी पडली तर कायद्यात देखील बदल करण्यात यावा असं अशा प्रकारे जेणेकरून आपण पाहत असाल जेव्हा संस्थेमध्ये वगैरे अशा प्रकारचे गुन्हेगार होतात इथं जी सजा दिली जाते सगळ्या जेव्हा भर चौकात दिली जाते हात पाय किंवा जे काही तोडले जातात हे जेव्हा लोक प्रत्यक्ष बघतात बरोबर आणि ती जी गोष्ट बघितल्यानंतर कोणीही त्या गोष्टीचं पुन्हा हिंमत करत नाही बरोबर ना आज आपण पाहत असाल कुठे ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला पोलीसच हो दिसणार नाही पण पोलीस दिसताना सुद्धा त्या शहरात शिरोबर त्या काही ज्या गोष्टी आहेत हे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांना अशा प्रकारचीच प्रूफ सध्या दिलं ही काळाची गरज आहे ज्यांनी ज्यांनी केलं मी ऑलरेडी कालच डी सी पी साहेबांशी या बोललो मी पोलीस आयुक्त डोंगरे साहेबांशी देखील बोललो त्यांनी सगळ्या आरोपींना अटक केल्याची त्यांच्यावर कारवाई केल्यानंतर त्यांनी मला कालच सांगितलं परंतु तरीसुद्धा आज पुन्हा डी सी पी साहेबांना तर भेटण्यासाठी मी आलो होतो संपूर्ण घटनेची चौकशी केली आणि लवकरात लवकर जेणेकरून चार्जशीट पाठवली ही केस फास्टर कोर्टात चालवली आणि आरोग्य जास्त शिक्षण मी जास्तीत जास्त शिक्षेची मागणी करत नाही मी क्रूर शिक्षेची मागणी करतो तर जेणेकरून पुन्हा असं मी कृत्य हिम्मत हिंमत करू नये आणि एक नक्की सांगतो त्याविषयी मी बिलाविषयी देखील मी संशोधन हा विषय मांडणार हे माझ्या नेहमी डोक्यात असतो अशा कृपत करणार लोकांना खूप सज्जा झाली पाहिजे दुसरी गोष्ट आपण पाहत असतो चेन्स टॅचिंग जे होते तेव्हा तो आरोपी दोन चार दिवसात झाला परंतु अशा अनेक घटना घडल्या चेन्स टॅचिंगमध्ये अनेक लोक मृत्यू पावली अनेक लोक अभंग झाले आणि नको नको ते त्रास झाले परंतु त्यांना त्या गुन्ह्यात सजा होत नाही होळीच होतात या सर्व गोष्टींची मागणी मी ही नक्की करणार आहे या सगळ्या गोष्टी सबर शिक्षा झाली पाहिजे तर आणि तरच त्या गोष्टीवर किंवा त्या लग्नावर आळा बसलो तर उद्या